Audio Jungle.
Kalamboli येथील महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी तरंग एक्झिबिशन या विशेष प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख उपस्थित मान्यवर पनवेल महानगरपालिकेच्या उपमहापौर सौ प्रमिला रविशेठ पाटील यांच्या हस्ते फीत कापून व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. हा उपक्रम तरंग एक्झिबिशनच्या वतीने आयोजित करण्यात आला असून संस्थापिका सौ सोमिता कांजीलाल यांनी महिलांना स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा उद्देश व्यक्त केला. प्रदर्शनातून महिला उद्योजकांच्या कौशल्याला आणि छोट्या व्यवसायांना प्रभावी संधी मिळाली. कार्यक्रमाला नगरसेविका Manali Thakur, forever star Missus India दोन हजार एकवीस प्रथम उपविजेत्या सौ सोनल कदम, नगरसेवक अमर पाटील, रविशेठ पाटील, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर सीमा गायकवाड व डॉक्टर सुप्रिया होळकर, नगरसेविका सौ सरस्वती काथारा, समाजसेवक अमोल बोचरे तसेच शिवसेना शहर अध्यक्षा शिंदे गट सौ ज्योती पाटील यांनी उपस्थित राहून महिलांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. मान्यवरांनी अशा उपक्रमामुळे महिलांना आत्मनिर्भरतेचा नवा मार्ग मिळतो असे सांगत आयोजकांचे अभिनंदन केले. विविध हस्तकला, घरगुती उत्पादने आणि सर्जनशील कलाकृतींनी प्रदर्शनात आलेल्या नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. महिलांच्या जिद्दीचा आणि सर्जनशीलतेचा उत्सव ठरलेले हे प्रदर्शन कळंबोली परिसरात सकारात्मक संदेश देणारे ठरले. यावेळी आयोजक सौमिता कांजीलाल यांनी पनवेल वार्ताशी बोलताना उपस्थित सर्व मान्यवर व महिला उद्योजकांचे आभार मानले.
प्रथम सर्वांना शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज तरंग एक्झिबिशन या ठिकाणी सोमिता कांजीलाल यांनी मला आमंत्रित केले. त्या एक्झिबिशनला मी आज भेट दिले. सर्वांनी महिलांनी आपल्या हाताने सर्व वस्तू बनवून आणलेल्या आहेत आणि स्त्री शक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे. स्त्री ही फक्त चूल आणि मूल नसून ती सर्व क्षेत्रात काम करत आहे. आम्हाला आरक्षण मिळालं आहे, त्यामुळे आम्ही आज पन्नास टक्के आरक्षणामुळे आज आम्ही इथे उभे आहोत आणि मला इथे सोमितानी बोलावलं आहे, त्याबद्दल तिचं खूप खूप धन्यवाद. माझा सहकार्य हे महिलांमध्ये सतत असतो आणि जे कोणी महिला काम करतील त्यांना बचत गटाचे असो काही असो त्यांना मी नेहमी सहकार्य करत राहीन आणि हा माझा पद आहे तो सर्व महिलांसाठीच आहे. मी महिलांसाठीच काम करत राहणार आहे.
सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. त्यामुळे याचं जास्तच महिलांना जास्तीत जास्त लाभ घेता येणार आहे. त्यांनी जो महिलांसाठी प्लॅटफॉर्म दिलेला आहे, घरगुती महिलांसाठी असो किंवा जे हँडमेड प्रोडक्ट ज्या बनवले आहेत, आम्ही पण बऱ्यापैकी जे प्रोडक्ट इकडे बघितले, खूप छान प्रोडक्ट आहेत. तर असंच प्रोत्साहन त्यांनी महिलांना दिलं पाहिजे. आमच्याकडून त्यांना काही सहकार्य मिळालं तर आम्ही नक्की सहकार्य करू. पुढे त्यांना काही एक्झिबिशन ठेवायचे असतील तर आमचं नेहमी त्यांना सहकार्य असेल.
आ, सर्वप्रथम आ, सब सभी को मेरे तरफ से हैप्पी शिवरात्रि। मैं Missus Shomita Durja Kanjilal, Success and company का फाउंडर और ये तरंग एग्जीबिशन जो है उसका मैं संस्था की ओनर हूँ। और मैं चाहती हूँ कि मेरे माध्यम से या किसी के भी माध्यम से जो वुमेन एंटरप्रेन्योर हुए, जो लोग घर में काम करते हैं, उनको लिए एक प्लेटफॉर्म चाहिए था, उनको एक प्लेटफॉर्म देना, उनको आगे लेके आना, उनके लिए और भी अच्छा अच्छा काम कर पाओ, ये आप सभी लोगों से मेरा उम्मीद है कि आप सब लोग मुझे आशीर्वाद करोगे। और ऐसे आज मेरा फर्स्ट एग्जीबिशन है, मैंने यहाँ पे माँ के सामने ही रखा है, क्योंकि मुझे लगता है कि स्त्री शक्ति के बिना कुछ भी नहीं होता है अपना पूरे दुनिया में। तो आज इन सभी जो महिलाएं हमारे इधर आए हैं, जितनी भी स्टॉल्स लगाया हुआ है, सब अपने बहुत मेहनत से अपने आप को एक जगह पे लेके जाना चाहते हैं, तो उनको मेरे तरफ से एक छोटा सा प्लेटफॉर्म मैं कोशिश किया है देने के लिए। तो मैं चाहूँगी आगे भी ऐसा मैं करती रहूँगी। आप सबको यहाँ पे आने के लिए मेरे तरफ से आवेदन है कि प्लीज़ आओ, आप लोग इन लोगों को सपोर्ट करो और ताए मैं आगे भी इससे भी अच्छा अच्छा भी काम आप लोगों के सामने मैं लेके आ पाऊंगी और लेडीज़ और सबके लिए, और not for only women, मैं सबके लिए कुछ काम कर पाऊंगी। Thank you so much. और मेरे यहाँ पे ये एग्जीबिशन को और भी मान देने के लिए यहाँ पे आए हैं मनाली ठाकुर मैम, जो अपना नगर सेविका है, सोनल कदम जो एक टाइटल विनर है, और हमारे अमोल जी है, और सबसे बड़ी बात है कि chief guest deputy mayor Missus Pramila ma'am ने जो मेरे पास आके और रवि शेठ सर ने भी मेरे पास आके जो एग्जीबिशन का मान बढ़ाया है, उनके लिए मैं दिल से दिल से शुक्रगुजार हूँ। Thank you.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.